नमस्कार, मी हनुमंत जोगदंड. आज आपण आहोत स्टेशन हेडक्वार्टर अहमदनगर येथे. गेल्या 3-4 दिवसापासून उपोषण केलेलं आहे आणि या उपोषणाचं नेमकं कारण काय, तर अवैधरित्या जे या आर्मी एरियातील रस्ता बंद केलेला आहे, यामुळे या रस्त्याच्या बंद असल्यामुळे आर्मीचे जे सैनिक आहेत, इथं त्यांच्या फॅमिली आहेत, त्या फॅमिलीला कशा पद्धतीनं त्रास होतो, मुलांना शाळेत जाण्याकरिता तसेच आर्मीचं जे हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलला जाण्याकरिता जो त्रास होत आहे, इथं राहणाऱ्या सर्व सैनिकाच्या कुटुंबियांना, आजी माजी सैनिक इथे राहतात बऱ्याच प्रमाणावरती आणि त्यांना हा जो त्रास होतो आहे हा त्रास बंद करण्यासाठी आज या संघटनेच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून इथं उपोषण करण्यात आलं आहे. आणि
स्टेशन हेडक्वार्टरच्या भरोशावर या ठिकाणी ऑटो रेजिमेंटचे शेजारचे दरेवाडी गाव आहे, त्या ठिकाणी सगळे परिवार स्थायिक झालेला आहे आणि त्या परिवाराचे जे फॅमिली आहेत, जे आर्मी स्कूल, मिलिटरी हॉस्पिटल असो, कॅन्टीन असो किंवा विविध प्रकारच्या अडीअडचणी असो, तो एकच रस्ता आहे. तो ॲक्च्युली नगरवाला रोड आहे, स्टेट गव्हर्नमेंटचा आहे आणि तो शिवरस्ता आहे. परंतु यांनी आपल्या मतीने दगडी रस्ता केलेला आहे आणि टँक रस्ता नाव दिलेला आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी विरोध करतो, कारण यांनी ते रस्ता डायरेक्ट बंद करून टाकलेला आहे. ती बंद केलेला रस्ता खोलवण्यासाठी खरं तर त्याच्या माध्यमातून, जे त्या रस्त्याच्या माध्यमातून सैनिकांची जी फॅमिली आहे, तो सैनिक इथं नाही तर देश सेवा करतो ते बॉर्डरवर किंवा युनिटमध्ये, त्या सैनिकाची फॅमिली आपल्या आर्मी स्कूलमध्ये, सेंट्रल स्कूलमध्ये किंवा भिंगार स्कूलमध्ये किंवा इतर प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकत असताना, परंतु विविध शाळेंचे वेगवेगळे प्रकारचे टायमिंग आहेत. आणि आता मुली, माझी मुलगी सुद्धा नववीला आहे, काही मुली 10वीला आहेत, काही 11वीला आहेत, काही 12वीला आहेत. रात्री बेरात्री कधी उशीर झाला, घंटा दीड घंटा याचा आणि कुठली घटना जर घडली त्याला तिथं जबाबदार कोण, जिम्मेदार कोण? आणि हा जो स्टेशन हेडक्वार्टर आहे, आम्ही ज्यावेळेस रिटायरमेंट घेतो त्यावेळेस आम्हाला सांगितलं जातं का आता आमची जनरल जेव्हा आमची ब्रिगेडियर किंवा आमचे CO जेव्हा इंटरव्ह्यू घेतात का आमची सेवा आता संपलेली आहे, आता तुम्ही स्टेशन हेडक्वार्टर अंडर आहे. स्टेशन हेडक्वार्टर जे कमांडर असतात किंवा इथले जे सेक्टर कमांडर, ते आमचे मायबाप आहेत.
तुम्हाला काही रडगाणे असेल, काही अडीअडचण असेल तर या स्टेशन हेडक्वार्टरच्या माध्यमातून तुमच्या अडीअडचणी सॉल्व्ह होतील. परंतु मला तर असं या ठिकाणी सांगायला शोकांतिका वाटतंय, वाईट वाटतंय का या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून सगळे माजी सैनिक आलेले आहेत, आजी सैनिक आलेले आहेत, वीर नारी आलेले आहेत, काही नारी शक्ती आलेले आहेत, या ठिकाणी संभाजीनगरहून आलेले आहेत, तरी आमची दखल घेत नाही. मग स्टेटच्या वतीने आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
धन्यवाद. सैनिक महासंघाचे अध्यक्ष संजय शिरसाट साहेब हे आज आपल्यासोबत आहेत आणि विशेष म्हणजे ते कायदेतज्ञ आहेत. तर त्यांना विचारूयात की या संदर्भामध्ये त्यांना काय म्हणायचे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. हा जो रस्ता आहे हा सिव्हिल एरियाचा आहे. कॅन्टोन्मेंट हद्दीतील रस्त्यांबाबत रक्षा मंत्रालयाने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. या गाईडलाईननुसार जर कॅन्टोन्मेंट हद्दीतील कोणताही रस्ता लोकल मिलिटरी अथॉरिटीला जर बंद करावायचा असेल तर त्यासाठी त्या भागातील प्रिन्सिपल डायरेक्टर किंवा GOC जे आहेत त्यांची परमिशन घेतल्याशिवाय, त्यांचं लेखी असल्याशिवाय ते रस्ता बंद करता येत नाही. ही परमिशन घेताना ज्याही लोकांना त्या रस्त्यापासून त्रास होणार आहे त्या सर्व लोकांना नोटीस दिल्याशिवाय आणि त्या नोटीसीवर कारवाई झाल्यानंतर हे फक्त GOC अशा प्रकारचा आदेश देऊ शकतात. पण या प्रकारामध्ये असं काही झालेलं नाही. या प्रकारामध्ये स्थानिक नागरिक असो, माजी सैनिक असो, सैनिक परिवार असो, यांना कोणतीही नोटीस दिली गेलेली नाही आहे. आणि ही कारवाई फक्त इथल्या स्टेशन हेडक्वार्टरच्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे कायद्याचा अवलंब किंवा रक्षा मंत्रालयाचेच असलेले निर्देश, कॅन्टोन्मेंटचे असलेले लॉज आहेत, याचं व्हायलेशन करून काही अधिकारी, स्टेशन कमांडर जे आहेत इथले, ते त्यांची मोनोपोली चालवत आहेत आणि हे कायदा बाह्य वर्तन याचा आम्ही निषेध करतो. मिलिटरीच्या अधिकाऱ्यांनी कायद्या अंतर्गत कायद्यानुरूप वर्तन केलं पाहिजे असं अपेक्षित असताना फक्त आपल्या पदाचा दुरुपयोग करण्याची सुरुवात मिलिटरीच्या काही अधिकाऱ्यांनी केलेली आहे, त्याचाही आम्ही जाहीर शब्दात निषेध करतो. आणि यापुढे जर आंदोलन समजा यांनी आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही तर यावेळी महाराष्ट्रातून अन्य संघटना आहेत, आमचे माजी सैनिक आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करू शकतात. प्रत्येकाने तीव्र निषेध माझ्याकडे नोंदवलेला आहे आणि प्रत्येक लोकांनी आपली आपली रूपरेखा वेगवेगळ्या प्रकारे ठरवलेली आहे. तर निश्चितच हे आंदोलन उग्र होण्याची शक्यता आहे.